सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
नमस्कार, बीजी 24 तासमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता, आता आपण कर्जत शहरामध्ये आहोत आणि कर्जत शहरामध्ये पोलीस मित्र संघटनेचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष रमेश भाऊ कदम हे नदीपात्रातील बांधकामाच्या विरोधात उपोषणाला बसलेले आहेत आणि उपोषणाला बसताना त्यांनी निर्णय घेतलेला आहे की शेवटच्या टोकाच्या भूमिकाचा निर्णय घेतलेला आहे. त्यांना जर न्याय मिळाला नाही तर ते जलसमाधी घेणार आहेत असं त्यांचं म्हणणे आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया कशा पद्धतीत त्यांचं उपोषण सक्सेस होतं आहे किंवा कसा मार्ग निघतो आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत सुनील भाऊ पाटील पण आहे, संस्थापक पण आहेत चौधरी साहेब, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांचं म्हणणे काय ते आपण जाणून घेऊया. तर आपल्यासोबत आता आहेत सुनील भाऊ पाटील आहेत. भाऊ, नेमकं काय सांगाल, आज तुम्ही भेट दिलेली आहे रमेश भाऊ कदम यांना आणि रमेश भाऊ कदम यांचा उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. याच्या आधी त्यांनी उपोषण केले होते, पण आत्ताचे जे उपोषण त्यांनी सुरू केलेलं आहे ही टोकाची भूमिका घेतलेली आहे. काय सांगाल आपल्या संघटनेच्या मार्फत आणि एक आपण एक प्रतिष्ठित व्यक्ती आहात कर्जत खालापूर मतदारसंघातील, काय सांगाल नेमकं कशा पद्धतीने त्यांना न्याय मिळाला पाहिजे?
रमेश कदम हे पोलीस मित्र संघटनेच्या वतीने अनेक वेळा त्यांनी हे उपोषण केलेलं आहे. म्हणजे ही मागणी त्यांची आजची नाही आहे, पण ज्या पद्धतीने त्यांनी पहिले दोन उपोषणं केली, एक ठिय्या आंदोलन केला आणि आजचा निर्णय त्यांनी जलसमाधीचं आंदोलन हे त्यांनी घेतलेलं आहे. परंतु कुठल्याही प्रकारचं त्यांनी ती जलसमाधी घेऊ नये यासाठी इथं राष्ट्रीय अध्यक्ष पोलीस मित्र संतोष चौधरी असतील, मी प्रदेशचा अध्यक्ष म्हणून आणि आमची सर्व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांना तेच समजवतो आहे की 100% अशा कार्यकर्त्याची संघटनेला गरज आहे. तसेच ह्या आमच्या पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये उपोषण करते म्हणून रमेश कदमची ही सर्वच आमच्या कर्जतकरच नव्हे तर सर्व रायगडकरांना त्यांची गरज आहे. परंतु त्यांनी उचललेलं पाऊल हे टोकाचं कशासाठी आहे की आपण पाहिलं असेल का अनेक वेळा शासनाचा इथं प्रतिनिधी येऊन या ठिकाणी खोटी आश्वासनं देतो का ह्याच्यावरती आम्ही तुमच्या ह्या मागण्या आहेत ह्या 100% सोडू आणि पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला त्याचं सगळी प्रचिती येईल. परंतु जर आपण पाहिलं असेल का त्यांनी दिलेले ज्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत, म्हणजे तुम्हीच कबूल करताय, सर्व राजकीय पक्ष कबूल करतायत, सर्व संघटना कबूल करतायत का ही जी काही रमेश कदम यांनी भूमिका घेतलेली आहे ती बरोबर आहे. मग जर सर्व जर म्हणत असेल ती बरोबर आहे तर मग त्यांच्या मागणीची पूर्तता का होत नाही? हे प्रशासन का ते त्या अडथळे दूर करत नाही? आणि म्हणूनच त्यांनी जी घेतलेली ही शेवटचं टोक आहे जलसमाधीचं, पण ते आम्ही त्यांना घेऊन देणार नाही. या ठिकाणी आम्ही पोलीस मित्र संघटनेचा मी प्रदेशचा अध्यक्ष या नात्यात सांगतोय आणि राष्ट्रीय अध्यक्ष या ठिकाणी संतोषदादा चौधरी आले आहेत, ते आमचे उपाध्यक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये काम करतात. परंतु अशा कार्यकर्त्याची आणि अशा पदाधिकाऱ्याच्या आम्हालाच नव्हे, या संघटनेलाच नव्हे तर या कर्जतकरांना असेल आणि रायगड जिल्हा आमच्या कार्यकर्त्याची गरज आहे. आणि म्हणून आम्ही कुठल्याही टोकाचं हे त्यांना जलसमाधीचं हे आंदोलन करून देणार नाही. त्यापासून त्यांना आम्हाला कसं मग त्यांच्या मागण्या आहेत, जी त्यांची मागणी ही रास्ते सर्वच राजकीय पक्ष बोलतात, सर्व संघटना बोलतात, सर्व आमचे कर्जतकर बोलतात, तर मग त्यांना न्याय का मिळत नाही? हा न्याय रमेश कदमसाठी नाही आहे, हे आमच्या कर्जतकरांसाठी हा न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आलो आहे आणि नक्कीच त्या न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही मात्र पोलीस मित्र संघटनाच आणि आमची संपूर्ण ताकद रमेश कदम यांच्या पाठीशी असेल एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो.
तर हे होते आपल्यासोबत सुनील भाऊ पाटील आणि त्यांनी त्यांच्या भावना आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्यासोबत राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, संस्थापक आहेत संतोषदादा चौधरी, संस्थापकच आहेत ते, आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, नेमकं काय सांगाल, आत्तापर्यंत रमेश भाऊ कदम यांनी अनेक उपोषण केलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ हे काहीतरी 24वं उपोषण असेल त्यांचं. आपल्या संघटनेच्या माध्यमातून कशा पद्धतीत त्यांना कोऑपरेट केलं जातं आहे किंवा पाठिंबा दिला जातो आहे, कुठेतरी आपली संघटना किंवा जे पदाधिकारी आहेत ते कमी दिसतात, काय सांगाल तुमच्या माध्यमातून कशा पद्धतीत त्यांना न्याय मिळेल आणि आज त्यांनी जी टोकाची भूमिका घेतलेली आहे याच्यावरती नेमकी आपली काय भूमिका असणार आहे?
आज या ठिकाणी आमच्या आदरणीय सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांचं नाव लौकिक या रायगड जिल्ह्यामध्ये आहे, परंतु पोलीस मित्र संघटनेच्या माध्यमातून त्यांनी सतत लोकांच्या हितासाठी सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी आतापर्यंत हा 24वा आंदोलन आहे आणि पाटबंधाऱ्याच्या विरोधातला हा तिसरा चौथा आंदोलन या ठिकाणी उपोषणाचा केलेला आहे. परंतु या ठिकाणचे लोकप्रतिनिधी, या ठिकाणची काही अधिकारी हे सगळे मिळून या कर्जतकरांना लुटत आहे आणि ह्या कर्जतकरांना बुडवण्याचा कार्यक्रम त्यांनी हातात घेतलेला आहे. तुम्हाला माहीत असेल, मध्ये 2-3 वर्षापूर्वी एवढा मोठा पूर आला होता, त्यामध्ये आमचे पूर्वीचे जिल्हाध्यक्ष किशोर शितोळेच्या घरामध्ये पाणी घुसलं आणि त्या वस्तीमध्ये पूर्ण पाणी घुसून लाखो रुपयाचं नुकसान त्या ठिकाणी झालं होतं. आणि हे सगळं लोकल आमदारालाही माहीत आहे, सर्व अधिकाऱ्यांनाही माहीत आहे. आणि जेव्हा रमेश भाऊ आणि त्यावेळीचे जिल्हा अध्यक्ष यांनी जेव्हा उपोषणाला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर आता राजकीय पक्षसुद्धा आमचा जो आंदोलन आहे तो चोरायचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणजे हाती आम्ही घेतलेला होता. रमेश भाऊंनी आपलं 7-7 दिवसाचं पोलीस मित्र संघटनेच्या माध्यमातून आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष सुनील भाऊ पाटील यांनी सतत या सर्व आंदोलनामध्ये सहभाग घेऊन रमेशदादांना पाठिंबा दिलेला आहे. मी स्वतः किती जरी काम असेल तरी या ठिकाणी येऊन रमेश भाऊंना पाठिंबा देण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. आमचा कुठलाही काही देणं घेणं नाही आहे. आमची काही इथं जमिनी नाही, प्रॉपर्ट्या नाही किंवा ह्या सगळ्या कामामुळे आम्हाला कुठंतरी फायदा होईल तोही विषय नाही आहे. परंतु इथले लोकप्रतिनिधी, इथले सर्व जे स्वतःला मोठे सामाजिक कार्यकर्ते म्हणतात असे सगळे लोक हे मिळून सगळं लुटत आहे. आणि म्हणून या नदीपात्रामध्ये मुंबईतील मोठे मोठे उद्योगपतींनी, इथले मोठे मोठे व्यापाऱ्यांनी जे घरं बांधले आहेत, जे नदी आपली आता एक तो वडा करून ठेवला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष सुनील भाऊ पाटील आणि आमचे आदरणीय प्रदेश उपाध्यक्ष रमेश भाऊ कदम हे सतत पाठपुरावा केलेला आहे. परंतु आजचे जे लोकप्रतिनिधी येणारे भावी आमदार म्हणून ते सगळ्यांना सांगतात, त्या लोकांनी हा आमचाच मुद्दा हाती घेऊन त्यांना सर मग मुद्दा तुम्ही हातात घेताय, सरकारमध्ये तुम्ही सगळे आहे, मग तुम्ही या गोष्टीकडे लक्ष देत का नाही? आणि म्हणून या ठिकाणी रमेश भाऊ कदमनी जलसमाधीचा जो निर्णय घेतलेला आहे तो आम्ही होऊन देणार नाही, कारण की आमची संघटना मजबूत आहे. आणि तुम्ही जे विचारलं की संघटनेचे कार्यकर्ते कमी का असतात, तुम्हाला या ठिकाणी सांगायला मला म्हणजे वाईट वाटते की हे सगळे लोक कुठे ना कुठेतरी मिळालेले असल्यामुळे या ठिकाणी येत नाही. परंतु आम्ही जेवढे लोक इथे आहो ते खंबीरपणे यांच्या मागे उभे आहो. आणि म्हणून या आंदोलनामध्ये खूप मोठं आंदोलन हा चालू होईल. जर हे प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी लक्ष नाही दिलं तर आम्ही पुढची दिशा लवकरच तुम्हाला कळवू.
तर हे होते संतोषदादा चौधरी आणि त्यांनी कशा पद्धतीत आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत किंवा सरकारपर्यंत माहिती दिलेली आहे, प्रशासनाला सांगितलेले कशा पद्धतीत. त्याचप्रमाणे ज्यांनी आत्ता आपल्यासोबत त्यांच्यासोबत ते रमेश भाऊ कदम आहेत, त्यांनी शेवटच्या टोकाचा निर्णय घेतलेला आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांचं नेमकं म्हणणे काय आहे आणि कशा पद्धतीत ते हे उपोषण छेडणार आहेत. भाऊ, नेमकं काय सांगाल तुम्ही, आज ही अगदी एकदम शेवटच्या टोकाची भूमिका घेतलेली आहे, काय नेमकी आपली भूमिका आहे आणि कसा न्याय मिळेल आणि न्याय नाही मिळाला तर आपली भूमिका काय असणार आहे, काय सांगता नेमकं?
कर्जतकर नागरिक आपणा सर्वांना जय जिजाऊ, जय श्रीराम, जय शंभूराजे, जय संविधान. त्या कर्जत तालुक्यात नव्हे तर रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही अनेक उपोषण आंदोलन करून सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवले आहेत. त्यापैकी उपजिल्हा रुग्णालय असेल, महावितरण वीज महावितरण कंपनी असेल, तहसील कार्यालयामध्ये काही गोरगरिबांचे काम असतील तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून, त्यानंतर काही नूतनीकरण रस्ते नूतनीकरण करणारे काही कामं असतील, अशा अनेक प्रकारचे आम्ही दररोज ह्या सामाजिक कार्यामध्ये सक्रिय असतो. परंतु आत्तापर्यंत आम्ही जनतेचेच प्रश्न सोडवण्यासाठी जवळजवळ 23 उपोषण केले आणि ह्या पाटबंधारे विभागाच्या विषयामध्ये पाटबंधाराच्या बाबतीमध्ये आम्ही जर विचार केला तर खूप अतिक्रमण वाढत होती आणि त्याचा गांभीर्याने विचार करून आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने आज माझ्या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आणि राष्ट्रीय अध्यक्ष नेहमी माझ्या पाठीशी ठामपणे उभे असतात आणि आमची संघटना पूर्णपणे माझ्या पाठीशी उभी असते.
या विषयावर
आमची संघटना कुठे कमी नाही, पूर्ण देशभरात संघटना आहे. आज जर आम्ही ठरवलं तर प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही आमचं आंदोलन उभं करू शकतो. परंतु ह्या इथला प्रश्न आणि संपूर्ण महाराष्ट्राला वेठीस धरण्याचा आमचा गुणधर्म नाही, कारण आम्ही खरे सामाजिक कार्यकर्ते आहोत. आजच्या या आंदोलन उपोषणाचा आमचा जो सांगण्याचं तात्पर्य आहे की आम्ही 3 आंदोलन उपोषणं केली, त्या 3 उपोषणं केली आणि एक ठिय्या आंदोलन केलं. पहिल्या आमरण उपोषणाच्या वेळेत आम्हाला त्यांनी पाटबंधारे विभागाचे उपअभियंत्यांनी पत्र व्यवहार केलेला आहे. त्या पत्रामध्ये स्पष्ट म्हटलेले आहे की आम्ही सर्व अतिक्रमधारकाची यादी जिल्हा कलेक्टर साहेबांना पाठवले, त्यांचा आदेश आल्याच्या नंतर आम्ही कारवाई करणार आहोत. त्यामुळे आम्हाला त्यावेळेस नाविलाजास्तव त्यांचा आदर राखून, कारण एवढे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जर का आमची हमी घेतले कारवाई करणार म्हणून आम्ही ते त्यावेळेचे आंदोलन स्थगित केलं. त्यानंतर आम्ही एक वर्ष पाठपुरावा केला, स्मरणपत्र दिलं, तरीसुद्धा उपअभियंता किंवा कार्यकारी अभियंता कोलाड यांनी कुठल्या प्रकारच्या आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही. त्यानंतर आम्ही दुसऱ्यांदा आमरण उपोषण सुरू केलं. दुसऱ्या आमरण उपोषणाच्या दरम्यान या कर्जत तालुक्याचे राष्ट्रवादीचे नेते माननीय सुधाकरजी घारे यांनी मध्यस्थी करून मला एकतर्फे म्हणजे आंदोलन मागे घेण्यास भाग पाडलं. आणि मी मागे का घेतलं तर त्यांनी तसा मला शब्द दिला होता की रमेश दादा तुम्ही आंदोलन थांबवा, 100% अतिक्रमण आपण काढू आणि त्या अतिक्रमण काढण्यासाठी मी माझा पक्ष संपूर्ण उभा करीन. परंतु आता खेद वाटतं, दुःख वाटतं की मी इथं उपोषणाला बसलेलो आहे, परंतु सुधाकर घारे जे राष्ट्रवादी पक्षाचे जे नेते आहेत आणि सत्ताधारी आहेत त्यांनी काल परवा काहीतरी बाईटमध्ये आणि मीडियाच्या माध्यमातून घोषित केलेलं आहे की कर्जत तालुक्यातला नगर परिषदेमधला जो बांधारा आहे तो अनधिकृत आहे. तर माझं त्यांना एक नम्र विनंती आहे की जर का मी उपोषणाला बसलो आणि आपण मला जर का म्हटलं शब्द दिलेला आहे की मी तो आमचा पक्ष तुमच्या पाठीशी उभा करीन, तर मी उपोषणाला बसल्यानंतर तुम्ही मला पाठिंबा द्यायला पाहिजे होता, त्याने दिला नाही. तसं त्याच प्रकारे या कर्जत तालुक्यामध्ये मला तर असं वाटतं की सर्वच पक्षाचे नेते मंडळी हे अतिक्रमण झाल्याचं कबूल करतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या बाईट देतात, अतिक्रमण व्हावे म्हणून कारवाई व्हावी म्हणून मागणी करतात. त्या अनुषंगाने मला असं वाटतंय आता कालपर्यंत असं वाटतंय, आता असं वाटायला लागलं की मी आंदोलन घेतलेलं आहे माझं चुकीचं आहे की बरोबर आहे. आणि जर बरोबर असेल तर ह्या कर्जत तालुक्यातले प्रतिनिधी असतील, सत्ताधारी असतील, विरोधक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा कुठले सामान्य नागरिक असतील, हे माझ्या आंदोलनाला पाठिंबा देत का नाही. त्याच्यामुळे मी आता अक्षरशः वैतागलो आहे. 3 उपोषण करून जर का हा प्रश्न सुटत नसेल तर आता जनमानसामध्ये माझी प्रतिमा मलिन होते. त्याच्यामुळे मला जगणं आता असे आहे, त्याच्यामुळे मी आता जलसमाधी घेणार, त्याशिवाय कारवाई होणार नाही हे ठामपणे मला आता वाटू लागले. त्यामुळे जल समाधी घेतल्याशिवाय मला पर्याय नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर हे होते रमेश भाऊ कदम आणि यांनी त्यांच्या भावना आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत, शासनापर्यंत पोचवलेल्या आहेत. त्यांना लवकरात लवकर न्याय मिळो. माझ्यासोबत कॅमेरामनसह मी बाळू गुरव, BG 24 तास, कर्जत, रायगड.